जोहार, जय आदिवासी. नमस्कार, मी अरविंद बेंडगा. मित्रांनो, आज आनंदाची एक गोष्ट तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगू इच्छितो. आपण निघालेलो आहोत नागपूर या ठिकाणी भगवान बिरसा मुंडा कला संगम यांच्या मार्फत आदिवासी पारंपरिक नृत्य स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, डॉक्युमेंटरी चित्रकला स्पर्धा, त्याच्यानंतर वारली पेंटिंग किंवा इतर सर्व गोष्टी त्या ठिकाणी स्पर्धा ठेवलेल्या आहेत. आणि या स्पर्धेमध्ये देशभरातून, विविध राज्यातून, विविध जिल्ह्यातून आदिवासी कम्युनिटी या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये एकत्रित होणार आहेत. आणि या ठिकाणी जो काही सांस्कृतिक कार्यक्रम असेल, ज्या काही स्पर्धा असतील, त्या सर्व स्पर्धा मी तुम्हाला येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो आता आपण आहोत चारोटी नाका या ठिकाणी आणि इथून आपण पुढच्या दिशेने जाणार आहोत डहाणू रेल्वे स्टेशन. तिथून लोकल पकडून आपण दादरला जाणार आहोत. दादरवरून कुर्ला आणि कुर्लावरून आपल्याला रात्री साडेबारा वाजता रिझर्वेशन आहे, तिथून ट्रेन पकडून आपण थेट गाठणार आहोत नागपूर. सो येणारे पुढचे व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहेत, आनंद देणारे, विविध माहिती देणारे, विविध. मित्रांनो, आपण पोचलोय थेट डहाणू रेल्वे स्टेशनवरती आणि इथून आपण सात पाचची चर्चगेट लोकल पकडतोय आणि इथून थेट दादरपर्यंत जाणार आहोत. आणि दादरवरून आपल्याला कुर्ल्याला जावं लागेल आणि कुर्ल्यावरून आपलं रिझर्वेशन आहे, तर मग त्या ट्रेनमध्ये बसून आपण थेट उद्यापर्यंत पोहोचणार आहोत नागपूर. एकंदरीत हा आपला पूर्ण प्रवास असणार आहे ट्रेनने. आता इथून आपल्याला दादरपर्यंत जाण्यासाठी दोन एक तास लागतील. इथून दादर आणि दादर दादरवरून आपल्याला चेंज करावं लागेल, मध्यम रेल्वेला जावं लागेल आणि तिकडून मग आपण कुर्ल्याला जाणार आहोत. इथून कुर्ल्यापर्यंतची तिकीट आपल्याला पस्तीस रुपयाला भेटलेली आहे आणि जी आपण तिकीट लोकमान्य टिळक कुर्ल्यावरून जी ट्रेन बुकिंग केलेली आहे ती आपल्याला सहाशे रुपयामध्ये रिझर्वेशनमध्ये केलेलं आहे. तर चारोटीवरून निघालेलो होतो आणि दादरवरून आपण थेट कुर्ला आणि कुर्लावरून लोकमान्य टर्मिनसला पोहोचलोय. ही मागे गाडी दिसते, ही गाडी आपल्याला आता नागपूरला घेऊन जाणार आहे. नागपूर एक्सप्रेस आहे. बारा वाजून पंचवीस मिनिटांनी ही गाडी आहे. सो चला आपण निघूया. सर्व युट्यूब कलाकार आहेत, पालघरचं कुठेतरी कल्चर त्या ठिकाणी प्रेझेंट करण्यासाठी सर्वजण उत्साहात नागपूरच्या दिशेने निघत आहेत. सो रात्री जो काही आमचा प्रवास असेल, जी काही धमाल असेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवूया.
आम्ही आपला पालघरचा कल्चर प्रेझेंट करायला जायलो.
प्रेझेंट करण्याला जातो आणि भरपूर जण असे आहेत. आणि ही आमची गाडी लागलेली आहे बारा पंचवीस ची आहे. सर्वजण जाऊया, चल चला निघूया, नागपूर बघूया.
चला तर बघू नागपूर परत एकदा आम्ही जाऊन आलोय.
ही सर्व पालघरची टीम, या सर्वांसोबत आपण नागपूरला जातोय आणि या कार्यक्रमामध्ये पालघरचं कल्चर प्रेझेंट करण्यासाठी ही सर्व टीम जाते. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या सर्व गोष्टी पाहायला मिळतील. सर्वजण आनंदात आहेत, उत्साहात आहेत आणि कधी एकदा त्या कार्यक्रमामध्ये पोहोचू आणि आमचं कल्चर प्रेझेंट करू अशी प्रत्येकाच्या मनात इच्छा आहे. सो
आणि आपण आपण अरविंद दादाच्या ब्लॉग मध्ये दिसतोय. मित्रांनो, अरविंद दादाच्या ब्लॉग मध्ये पहिल्यांदा दिसतोय. के आगे कोई बोल सकता है क्या? बिलकुल नहीं, लेकिन फिर भी बोलना पड़ेगा. तो मित्र- मित्रांनो, अरविंद दादाच्या ब्लॉग मध्ये पहिल्यांदा भेटतोय आणि आमचा हा प्रवास जे आम्ही पालघरचे सगळे जे रील स्टार असो, युट्यूब कलाकार असो, सगळे असो, तर ह्या प्रवासामध्ये सगळेजण एकत्र जुळलेले आहेत आणि सगळ्यांना खूप सारं प्रेम द्या, अरविंद दादाला प्रेम द्या आणि अरविंदाच्या व्हिडिओ बघून लाईक झाल्यानंतर आमच्याही व्हिडिओ बघायला या.
यस, चला, सर्वांना आपण भेटतोय. आता ही दुसरी मंडळी भेटली. एकूण आपण तीस पस्तीस चाळीस जण असतील पालघरचे सर्व क्रिएटर, सोशल मीडिया क्रिएटर.
एस वन मधली एस वन मधली मंडळी
याच्यामध्ये फेसबुक पेज असतील, इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, सर्व सोशल मीडियावरती काम करणारे सर्व तरुण तरुणी उत्साहात नागपूरला जाण्यासाठी निघालेले आहेत आणि सर्वांच्या चेहऱ्यावरती एक आनंद झळकतोय. सो तिकडे गेल्यानंतर अजून हे चेहरे कसे होतील ते पुढे आपल्याला बघायला.
अजून अजून चांगले फुलतील आणि हे तुमच्या
यस.
अजून तर नागपूरला पोहोचले नाहीत.
सर्वांचं प्रेम आहे. हा, अजून तर गाडी चालू झालेली नाही, गाडी पोहोचेल तोपर्यंत चित्र वेगळं दिसणार आहे तुम्हाला. त्या अशा मोठ्या स्टेजवरती परफॉर्म करायला नागपूर सारख्या ठिकाणी, पण ह्या वेळेस आमची भरपूर मोठी अशी टीम आहे आणि ह्या टीम मध्ये मला सुद्धा सहभागी होण्याचा चान्स भेटलेला आहे. तर हे जे आपले पालघरचे कलाकार जात आहेत, हे फक्त हे कलाकार नाही जात आहेत, तर ह्यांच्या माध्यमातून तुम्ही सगळेजण नागपूर या ठिकाणी जात आहेत. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद, तुमच्या सर्वांचं प्रेम, आपले रवी सर असो, आपले केन वाटार असो, बाकी आपले जे युट्यूब कलाकार आहेत ते, ते सर्व असो, हे सर्वांचं जे तुमचं प्रेम आहे त्याच्यामुळे आज एवढ्या मोठ्या स्टेजवर जाण्याची संधी भेटत आहे. तर मी तुम्हाला सर्वांना एक एवढं सांगेन की तुमचा जो आशीर्वाद आहे, तुमचं जे प्रेम आहे ते असंच सदैव ठेवा आमच्यासोबत. आता पुढील तीन दिवसामध्ये जे पण काय होईल, जे पण काय घडेल तुम्हाला बघायला भेटेल सोशल मीडियावर. चांगल्या चांगल्या कमेंट करा, चांगल्या व्हिडिओला शेअर करा, तुमचं काय मत असेल ते पण मांडा आणि मोटिवेट करत राहा, जेणेकरून आम्ही अजून चांगला जो आपलं कल्चर आहे, जे आपलं आदिवासी कल्चर आहे, ते चांगल्या पद्धतीने आपल्या पालघरचं कल्चर तिथे रिप्रेझेंट करू शकू. रवी सर, तुम्ही काय?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा फॉलो करा. कारण <laughs> का फॉलो करा तर तुम्हाला त्याचं कारण सांगतो. कारण आता आम्ही ज्या ठिकाणी चालणार जाणार आहेत तर त्या ठिकाणी पहिल्या दिवशी आमचं सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहेत तर त्यांच्याशी मीटअप होणार आहे. आणि प्रत्येकाचे बघितलं तर ऑल ओव्हर महाराष्ट्रामधले सगळे जे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहेत त्या ठिकाणी येणार आहेत. आणि जेव्हा इंट्रोड्यूस इंट्रोड्यूस आपलं द्यायचं असतं तेव्हा आपले फॉलोअर्स अगदी बोटावर मोजण्यासारखे असते. मग त्यावेळेस आपण तर यूट्यूबला खूप फेमस आहेत, पण इन्स्टाला कमी फॉलोअर्स असल्यामुळे थोडंसं लाज वाटते. म्हणून पहिल्यांदा तुम्हाला मी फॉलो करायला सांगा, म्हणजे तिथे गेल्यावर आम्ही पण कमी नाहीत हे आपल्याला दाखवायला एक सिद्ध होतं. आणि विशेष म्हणजे सांगायचं झालं तर तिथे पूर्ण महाराष्ट्रातून म्हणजे बघितलं तर पाच विभाग केलेले आहेत. त्याच्यामध्ये कोकण विभाग आहे, नाशिक आहे, विदर्भ आहे, त्याच्यानंतर वर्धा आहे आणि एक विभाग सांगितला एक मिनिट आठवण, गडचिरोली, असे पाच विभाग आहेत. आणि पाच विभागामधून सिलेक्टिव्ह म्हणजे आपल्या कोकण विभागातून आम्ही आहेत असे एकूण प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक आलेले त्या ठिकाणी स्टेट लेवलला म्हणजे राज्यस्तरावर ज्या आपल्या आदिवासी संस्कृतीशी रिलेटेड जे नृत्य आहेत हे सगळी नृत्य महाराष्ट्रातली आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि त्या ठिकाणी विशेष म्हणजे आपले यंग जी आहे सगळ्यांना मोटिवेशन करणारे किंवा जे आपल्याला हमेशा मनोरंजन करतात गाण्याच्या माध्यमातून, पण आज गाण्यासाठी नाही तर आपली संस्कृती दाखवण्यासाठी आम्ही खास नागपूरला चाललो की आमचा तारपा काय आहे. आता नुकतंच आम्ही जाऊन आलो आणि तारपा त्या ठिकाणी आम्ही प्रेझेंट केलं आणि सुंदररीत्या आम्ही प्रेझेंटेशन केलं आणि तारप्याचा जो दबदबा आहे तो आम्ही दाखवून दिला आणि परत आम्ही त्या ठिकाणी चाललोय. तर नक्कीच जी आपली संस्कृती आहे ही जगामध्ये महान कशी आहे हे आम्ही दाखवून देणार आहे.
धन्यवाद रविदा, आमच्यासोबत आमच्या पेजवरती आज दिसल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि खरंच मित्रांनो, दोन.